नमस्कार शेतकरी मित्रांनो, रॉयल शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. होय शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया महाराष्ट्रातील सर्व बाजार समितीचे आजचे दुपारनंतरचे ताजे कांद्याचे बाजारभाव. तत्पूर्वी आपणास विनंती करतो की शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी सर्व शेतकरी बांधवांनी आपले यूट्यूब चॅनल नक्की एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर मग व्हिडिओ पाहूया. पहिली बाजार समिती आहे रामटेक उन्हाळी कांदा. 23 क्विंटलची आवक असून किमान दर 1000, कमाल दर 1500 आणि सर्वसाधारण दर 1200 रुपये. त्यानंतर मित्रांनो, नागपूर पांढरा कांदा 1800 क्विंटलची आवक असून किमान दर 1200, कमाल दर 1800 आणि सर्वसाधारण दर 1725 रुपये. त्यानंतर मित्रांनो, मंगळवेढा लोकल कांदा 42 क्विंटलची आवक असून किमान दर 625, कमाल दर 2310 आणि सर्वसाधारण दर 1400 रुपये. त्यानंतर मित्रांनो, वाई लोकल कांदा 20 क्विंटलची आवक असून किमान दर 1000, कमाल दर 1800 आणि सर्वसाधारण दर 1500 रुपये. त्यानंतर मित्रांनो, इस्लामपूर लोकल कांदा 25 क्विंटलची आवक असून किमान दर 1000, कमाल दर 2200 आणि सर्वसाधारण दर 1650 रुपये. त्यानंतर मित्रांनो, पुणे मोशी लोकल कांदा 1083 क्विंटलची आवक असून किमान दर 400, कमाल दर 1400 आणि सर्वसाधारण दर 900 रुपये. पुढील बाजार समिती पुणे पिंपरी लोकल कांदा 14 क्विंटलची आवक असून किमान दर 1600, कमाल दर 1600 आणि सर्वसाधारण दर 1600 रुपये. त्यानंतर मित्रांनो, पुणे लोकल कांदा 13,355 क्विंटलची आवक असून किमान दर 300, कमाल दर 1500 आणि सर्वसाधारण दर 900 रुपये. त्यानंतर मित्रांनो, सांगली फळे भाजीपाला लोकल कांदा 2867 क्विंटलची आवक असून किमान दर 500, कमाल दर 1700 आणि सर्वसाधारण दर 1100 रुपये. त्यानंतर मित्रांनो, नागपूर लाल कांदा 1000 क्विंटलची आवक असून किमान दर 1000, कमाल दर 1400 आणि सर्वसाधारण दर 1300 रुपये. त्यानंतर मित्रांनो, सोलापूर लाल कांदा 12,543 क्विंटलची आवक असून किमान दर 100, कमाल दर 2200 आणि सर्वसाधारण दर 1000 रुपये. त्यानंतर मित्रांनो, सातारा लोकल कांदा 350 क्विंटलची आवक असून किमान दर 1000, कमाल दर 1700 आणि सर्वसाधारण दर 1350 रुपये. त्यानंतर मित्रांनो, खेड चाकण 200 क्विंटलची आवक असून किमान दर 1000, कमाल दर 1500 आणि सर्वसाधारण दर 1300 रुपये. त्यानंतर मित्रांनो, चंद्रपूर गंजवड 350 क्विंटलची आवक असून किमान दर 1200 आणि कमाल दर 2200 आणि सर्वसाधारण दर 1500 रुपये. त्यानंतर मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर 5610 क्विंटलची आवक असून किमान दर 200, कमाल दर 1300 आणि सर्वसाधारण दर 750 रुपये. त्यानंतर मित्रांनो, कोल्हापूर 5173 क्विंटलची आवक असून किमान दर 400, कमाल दर 1800 आणि सर्वसाधारण दर 1000 रुपये. तर मित्रांनो, हे झाले आजचे चालू घडीचे महाराष्ट्रातील सर्व बाजार समितीचे ताजे कांद्याचे भाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.